सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण पुणे जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या प्रतिभा रिठे या ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील छोटे मोठे सर्व अनुभव स्वामींनी मला आत्तापर्यंत दिले आहे ते सर्व शेअर करत आहे. मी स्वामींच्या सेवेमध्ये 2018पासनं आलेली आहे. स्वामींच्या सेवेत येण्याच्या अगोदर स्वामी काय, स्वामींची सेवा कशी असते, स्वामी भक्ती कशी असते हे मला काही एक माहीत नव्हतं. मोबाईलवरती बघून मी स्वामींच्या सेवेत आले. मोबाईलवरती खूप व्हिडिओ बघितले आणि कुठेतरी मनात इच्छा झाली की आपणही सेवा करावी, म्हणून मी सेवेला लागले आणि जशी जमेल तशी तोडकी मोडकी सेवा करत होते. सेवा म्हणजे काय, फार काही करत नव्हते, फक्त नामस्मरण, तारक मंत्र एवढीच माझी सेवा होती. या सेवेने मला सुरुवातीला पहिल्यांदाच खूप मोठा अनुभव आला. हा अनुभव असा होता की म्हणतात घरामध्ये लाल मुंग्या निघल्या तर ते अशुभ असतं आणि काळ्या मुंग्या निघल्या तर ते खूप शुभ असतं असं म्हटलं जातं. मला हे माहीत होतं, मी बघितलेलं होतं. आणि सेवेला माझ्या जवळपास महिनाच झाला असेल आणि अचानक काय झालं, घरामध्ये सर्वत्र मला काळ्या मुंग्या सर्वत्र दिसू लागल्या. खूप भयंकर काळ्या मुंग्या दिसू लागल्या. त्यांच्या तोंडामध्ये अंडे देखील होते. म्हणतात त्यांना साखर वगैरे टाकलं की ते लगेच जातात. म्हणून मी काय केलं की साखर टाकायला गेली. अगोदर सकाळी खूप दिसत होत्या. ज्यावेळेस मी म्हटलं आंघोळ करावी आणि मग त्यांना साखर टाकावी, आणि मग मी आंघोळीला गेली. आल्यानंतर बघितलं तर मुंग्या कुठेही नव्हत्या. एवढ्या मुंग्या होत्या त्या अचानक कुठे गेल्या हा खूप मोठा प्रश्न होता, कारण देवघरही गच्च भरलेलं होतं, इतक्या मुंग्या आल्या होत्या. काय घडणार होतं हे माहीत नव्हतं. मग मी स्वामींपुढे गेले. स्वामी, चांगलं असेल का वाईट असेल हे तुम्हालाच माहीत आहे, पुढे काय घडणार त्याचे हे संकेत आहेत, पण मला काही माहीत नाही, जे काही असेल ते तुम्ही बघून घ्या, असं स्वामींना सांगितलं. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, स्वामींकडे कौल लावायची की मला तुमचं दर्शन द्या, मला माझे जे प्रश्न होते ते मी संकल्पित सेवा करत होते. तर स्वामींपुढचे 2 वेळेस माझं फूल पडले, हे खूप छान संकेत आले. आणि ज्यानंतर फुलं पडले त्यानंतर माझे जे कामं गुंतलेली होती ते सर्व कामे माझी मार्गी लागली.
मला काय करायचं होतं की माझ्या मिस्टरांसाठी तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं होतं, कारण माझे मिस्टर हे त्यांचं कायम पोटदुखीचा त्रास त्यांना सुरू होता. खूप डॉक्टर केले, हॉस्पिटलमध्ये गेलो, पण कुठेही आम्हाला फरक पडत नव्हता. सर्व औषध घेऊन थकलो होतो. त्यासाठी मिस्टरांसाठी मी तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं ठरवलं. मी म्हटलं स्वामींना की मला कंटिन्यू वेळ मिळत नाही, पण गुरुवारी मी माझ्या मिस्टरांसाठी वेळ काढेल, त्यासाठी मी तुमची 108 वेळेस तारक मंत्राचं अनुष्ठान करेल, पण माझ्या मिस्टरांना बरं वाटू द्या, असं मी म्हटले आणि तारक मंत्राचं अनुष्ठान सुरू केलं. अनुष्ठान सुरू केलं आणि तारक मंत्र म्हटली 108 वेळेस. मी 2 तास मला कंटिन्यू लागत होते आणि 2 तासानंतर ते तीर्थ मी लगेच माझ्या मिस्टरांना देत होते. असे मी 3 ते 4 गुरुवार केलं आणि काय आश्चर्य, माझ्या मिस्टरांची जी पोटदुखीचा त्रास होता तो पूर्णपणे नाहीसा झाला, पूर्णपणे बंद झाला. हा खूप मोठा साक्षात्कार आम्हाला त्यावेळेस घडला. हा दुसरा अनुभव आम्हाला आला. मिस्टरांचाही विश्वास स्वामींवरती बसला, त्यामुळे घरात आता पूर्णपणे सेवेकरी बनले होते, सर्व महाराजांची सेवा करू लागले होते. त्या दरम्यान काय झालं की कुठली वेळ काळ कसा येईल आपल्यावरती काही सांगता येत नाही आणि करोनाचाही काळ सुरू होता. लॉकडाऊनच्या अगोदरच काय झालं होतं की आम्ही घरकामासाठी लोन काढलेला होता. आता हे लोन काढला, पण आमचा जो व्यवसाय होता तो लॉकडाऊनमुळे पूर्णपणे ठप्प पडला. त्यामुळे पैसे येणं हे बाकीच येणं नव्हतेच पैसे. तर मग आता हा लोनचा हप्ता कसा भरायचा? जे काही दागिने वगैरे होते ते सर्व काही मोडून जिथपर्यंत हप्ते जाईल तोपर्यंत ते हप्ते आम्ही भरले. पण आता लॉकडाऊन जवळपास 2 वर्ष होतं, त्यामुळे खूप मोठा प्रश्न आमच्यापुढे होता. आम्ही घरातील खाण्यापुरतं कमवत होतो, पण हप्ता भरण्याइतके पैसे आमच्याकडे नव्हते. आणि जे आम्ही गाळे घेतलेले होते व्यवसायासाठी ते देखील रेंटनी होते, त्याचंही भरायचं, मग कसं एवढं होणार? हा खूप म्हणजे खूप मोठी परिस्थिती त्यावेळेस निर्माण झालेली होती. आता स्वामींशिवाय कुणाचाही आधार नव्हता. स्वामींकडे साकडे घातले आणि बँकेमध्ये आमचे जे बाउन्सिंग चार्जेस होते ते दिवसेंदिवस वाढत चाललेले होते, कारण हप्तेच जात नव्हते. आता काय करायचं? स्वामींपुढे खूप रडली, स्वामी काहीतरी मार्ग दाखवा, काहीतरी करा. त्याच वेळेस मला आठवलं की तारक मंत्राशिवाय आपल्याला पर्याय नाही, कारण तारक मंत्रच आपल्याला तारून नेणारा आहे. मग मी पुन्हा तारक मंत्राचं अनुष्ठान सुरू केलं. आता कामही नव्हतं आणि याच्यामध्ये गिऱ्हाईकही येत नव्हते, त्यामुळे मी तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं ठरवलं. मी दुकानामध्येच बसून तारक मंत्राचं अनुष्ठान करू लागली. त्यानंतर काय झालं की मग लॉकडाऊन उघडल्यानंतर हळूहळू गिऱ्हाईक वाढू लागले आणि आता इकडे बँकेत जाऊन बघितलं तर आमचे बाउन्सिंग चार्जेस जवळपास खूप झालेले होते, म्हणजे त्याचेच पैसे खूप वाढले होते, हप्तेही खूप थकलेले होते. मग मी त्या बँकेवाल्यांना म्हटलं की हे करते म्हटलं मी हप्ते भरते, पण हे बाउन्सिंग चार्जेस कमी करा. आता ही परिस्थिती अशी होती, काहीतरी आम्हाला हे करा. पण ते म्हटले नाही ताई, तुम्हाला हे सर्व काही भरावं लागेल, नाही तुमचं क्रेडिट स्कोअर हा खूप खराब होत चाललेला आहे असं ते म्हटले. यानंतर तुम्हाला कधीही लोन मिळणार नाही असं ते म्हटले. आणि आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न होता. एवढे पैसे तर कोणी देऊ शकत नव्हतं, कुठून आणूही शकत नव्हतं. हळूहळू आम्ही ते भरत गेलो आणि स्वामींकडे विनंती करत होती की स्वामी, माझे खूप कष्टाचे पैसे आहे, हे वाया जात आहे, ते बाउन्सिंग चार्जेस कसे कमी होतील त्यावर काहीतरी उपाय मला दाखवा. तारक मंत्राचं अनुष्ठान सुरूच होतं. रोज तारक मंत्र 11 वेळेस मी म्हणतच होती आणि स्वामींकडे रडत होती, प्रार्थना करत होती. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, की मी बँकेत गेले तर ते म्हटले की तुमचं जे आहे ते कमीच होऊ शकत नाही. मग आम्ही काय केलं की दुसऱ्या बँकेकडनं लोन काढायचं ठरवलं. इकडून आपण हे लोन पूर्णपणे क्लोज करू म्हटलं, इकडून जेवढं लोन आहे तेवढेच पैसे घेऊ, म्हणजे काय होईल की आपलं म्हणजे जे हप्ता आहे तो कमी होईल आणि आपल्या आटोक्यात येईल, सर्व काही व्यवस्थित होईल असं आम्ही ठरवलं. दुसऱ्या बँकेकडे गेलो तर ते म्हटले की तू इथे तुमचा क्रेडिट स्कोअर हा खूप खराब दाखवत आहे, त्यामुळे तुम्हाला लोन मिळू शकत नाही, आता लोनही मिळू शकत नाही. मग आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न होता. पुन्हा समोर प्रश्न उभा राहिला. आता बघा बरं का, इथून स्वामींची लीला ही सुरू होते. स्वामी पूर्ण करतात पण आपल्याला त्यावेळेस कळत नाही. ज्यावेळेस सर्व काही घडून जातं त्यावेळेस कळतं की नाही, हे सर्व काही स्वामींनी केलं आहे असं असतं. मग मी काय केलं की गुरुवारच होता, गुरुवारी मी पुन्हा दुसऱ्या बँकेकडे गेले. दुसऱ्या बँकेत त्या जाण्याच्या अगोदर मी स्वामींपुढे ती फाईल जी होती डॉक्युमेंटची ती फाईल ठेवली. स्वामींना विनंती केली की स्वामी तुम्ही माझ्यासोबत चला आणि हे काम माझं होत नाही आहे ते काम तुम्हाला आता करायचं आहे, तुम्ही सर्व काही जाणता आहात, माझ्या कशासाठी असतं काय असतं. मी त्या फाईलवरती 11 वेळेस तारक मंत्र म्हणली, स्वामींची जी विभूती पडली होती ती विभूती टाकली आणि त्यानंतर मी बँकेमध्ये गेली. तिथे गेल्यानंतर त्या मॅडम म्हटल्या की तुम्हाला म्हणजे लोन मिळू शकतो म्हणे. त्यांनी सर्व काही चेक केलं. त्या जेव्हा असं म्हटल्या ना तर लोन मिळू शकतो, मी पूर्णपणे हँग झाली की असं कसं शक्य आहे की इतके दिवस तर हे म्हणत होते नाही मिळू शकत आणि आता लगेच हे म्हणतात मिळू शकतं. तर त्या म्हटल्या की इथं तुमचं काहीच दिसत नाही म्हणे, तुम्हाला लोन मिळू शकतं, मिळून जाईल आणि तुमचं 1 महिन्यामध्ये लोन पास होईल असं त्या म्हटल्या. आणि मग आम्ही लोनची फाईल टाकली. आता म्हटलं की लोन होणारच आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. मग असेच मग दिवस ते जे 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 डॉक्युमेंट सांगत होते ते ते आम्ही देत होतं. पूर्ण प्रोसेस कंप्लीट झाली, लोनचं फाईल ॲप्रूव्ह झाली आणि त्यानंतर लोन आम्हाला मिळणार तर ते दाखवत होते की तुमचं पॅन कार्ड जे होतं ते पॅन कार्डवर जे आहे तेच मॅच करत नाही असं ते म्हटले. आता हे कसं शक्य आहे? आता काय करायचं हा खूप मोठा प्रश्न. आता स्वामी ही परीक्षा बघत होते की किती हिचं धैर्य आहे, किती हे आहे म्हणून. तर मग मी म्हटलं की स्वामी काय करायचं ते तुम्हीच बघा म्हटलं. आता मी खूप रडली त्या दिवशी. स्वामींना म्हटलं स्वामी सर्व काही झालं, खूप टेन्शन आहे म्हटलं, हे टेन्शन गेलं की मला काहीच दुसरं टेन्शन राहणार नाही. आणि त्या दिवशी पुन्हा हे झालं आणि पुन्हा म्हटलं स्वामींना आता दुसऱ्या गुरुवारपर्यंत काम झालं तर आहे, नाहीतर मी तुमची पूर्णपणे सेवा बंद करेल, मी तुमची पुन्हा सेवा करणारच नाही असं स्वामींना मी सांगितलं. आणि काय आश्चर्य की मंगळवार बुधवारी गुरुवार येण्याच्या अगोदरच माझं ते काम झालं आणि आम्हाला लोनचे पैसे मिळाले. त्यामुळे खूप म्हणजे खूप डोक्यावरचा ताण कमी झाला, जे काही कर्ज झालं होतं तेही कमी हे झालं. आणि त्या दिवसापासून माझ्या म्हणजे क्लिनिक याच्यामध्ये व्यवसायामध्ये दुप्पट पटीने वाढ झाली. खूप व्यवसाय चालू लागला. मी कंटिन्यू तारक मंत्राचं तीर्थ, तारक मंत्र आणि महाराजांचं जप तिथे लावत असते. खूप म्हणजे खूप प्रचिती देणारा हा तारक मंत्र आहे. तारक मंत्रानेच आज आम्हाला तारून नेला आहे. जर तारक मंत्र माहीत नसता, स्वामी सेवेत नसतो तर आज आम्ही कुठे असतो, काय करत असतो आम्हालाही माहीत नाही. कदाचित मी आणि माझ्या पतीने आत्महत्या देखील केली असती, कारण कर्जाचा डोंगर हा प्रचंड वाढलेला होता. एवढा डोंगर कमी करायचा सोपं नव्हतं. ही शक्ती, ही ताकद फक्त आणि फक्त स्वामी महाराजांनी आम्हाला दिली होती. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.